आता रोजच्या जेवणामध्ये काय बनवावं, कोणती भाजी बनवावी याचा प्रत्येक गृहिणींना रोजच प्रश्न पडतो. तुम्हाला पण पडतच असेल हो ना? म्हणून मी तुमच्यासाठी खास झटपट बनेल आणि हे जेवण बनवताना जास्त वेळ पण लागणार नाही, आरामात अर्ध्या तासामध्ये ही थाळी बनवून तयार होते. तर अशी आपली महाराष्ट्रीयन व्हेज थाळी मी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's Kitchen ninety फोरमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत Shewgyachi bhajiची रेसिपी. तर शेवगा हा अत्यंत पौष्टिक पदार्थ आहे आणि त्याची भाजी देखील आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. शेवगा हृदयासाठी खूप चांगला आहे. यातील पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हृदयाच्या आरोग्याला मदत करतात, रक्तदाब नियंत्रित ठेवतात. तर सर्वात आधी मी शेवग्यांच्या शेंगाचे छोटे छोटे तुकडे करून यांचे छिलके काढून घ्या घेतलेले आहे. मी इथे एक वाटं गरम करायला गॅसवर ठेवलेलं आहे. वाटं गरम झालेलं आहे. आता आपण इथे दोन चम्मच तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता मी एक छोटा चम्मच मोहरी टाकत आहे. मोहरी तडकल्यावर एक छोटा चम्मच जिरा टाकलेला आहे. आता इथे मी एक कांदा टाकलेला आहे कापलेला आणि एक मिरची टाकून तेलामध्ये छान परतून घेऊया. ते एक चम्मच मीठ टाकलेलं आहे. तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा चम्मच हळद टाकलेला आहे आणि एक छोटा चम्मच धने जिरे पावडर, एक छोटा चम्मच गरम मसाला टाकलेला आहे आणि दोन छोटे चम्मच मी ग्रेव्ही मसाला टाकलेला आहे आणि दीड चम्मच मी लाल तिखट टाकलेला आहे. या सगळ्या जिन्नसांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक ते दोन मिनिट तेलामध्ये होऊ द्यायचं. आणि आता इथे मी एक टमाटर कापलेला टाकून घेत आहे. याला पण छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ होऊ द्यायचं, एक ते दोन मिनिट. मी ते ताटी झाकून गलू देणार आहे टमाटर. एक ते दोन मिनिट झालेले आहे. मी आता ताटी काढून घेत आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना मी व्यवस्थित एकजीव करून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. मी इथे थोडंसं पाणी टाकून घेतलेलं होतं.
तुम्ही बघू शकता किती छान तरी उमटलेली आहे वरती. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं छान. थोडं पाणी टाकल्यामुळे याच्यामध्ये त-, तरी तयार होते आणि ते कलर पण छान येतो. तर हे एक दोन मिनटं होऊ द्यायचं. आता मी इथे शेवग्या धुवून घेतलेल्या होत्या, शेवग्या पण टाकून घेते इथे आणि यांना पण छान मिक्स करून घ्यायचं मसाल्यांमध्ये. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. मी आता ताटी झाकून घेऊन राहिलेली आहे आणि ह्या ताटीवरती मी एक ग्लास पाणी टाकून घेत आहे. याच्यामुळे काय होतं, भा-, शेंगा पण लवकर शिजतात आणि भाजी करपतसुद्धा नाही. मी आता हे पाणी गरम झालेलं आहे, मी पाणी मी बाजूला काढून घेत आहे आणि हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि हे मी गरम पाणी फेकून देणार नाही आहे, तर हेच पाणी मी भाजीला सोडणार आहे. याच्यामुळे तरी पण छान उमटते आणि भाजीला चव पण छान येते. हे बघा, अशा प्रकारे मी सोडून देऊन राहिलेली आहे पाणी आणि याला पण व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं छान. आणि मी पुन्हा एकदा एक ग्लास पाणी टाकलेलं होतं, ते पण पाच मिनिट ठेवलेलं होतं मी. आणि हे गरम झालेलं पाणी हे सुद्धा मी भाजीला सोडून देणार आहे अशा प्रकारे. आता आपली भाजी झालेली आहे, शिजलेली आहे. आता भाजी शिजली क-, म्हणून कशी ओळखायची, तर चम्मचमध्ये शेंग घ्यायची एक आणि तिला हाताने असं हलक्या हाताने दाबून बघायचं. हे बघा, अशा प्रकारे दाबून बघायचं म्हणजे ही भाजी शिजलेली आहे. तर चला, ही भाजी आता आपली तयार आहे. आता इथे मी एका साईडला भात म्हणून घेतलेला आहे. एक ग्लास तांदूळ घेतलेले होते मी, दोन तीन पाण्याने धुवून घेतले आणि दीड ग्लास पाणी टाकून मी शिजवून घेतलेला आहे. आता उकळी आलेली आहे भाताला. याला छान चम्मचने मिक्स करून घ्यायचं आणि कमी फ्लेमवर होऊ द्यायचं, पाणी सटकू द्यायचं त्याचा. मी इथे मीठ आणि तेल टाकलेलं नाही आहे, तुम्ही हवं तर टाकू शकता. मला साधाच भात बनवायचा होता म्हणून मी मीठ आणि तेल टाकलेलं नाही आहे, तुम्ही टाकू शकता. बघा, आता भाताचा पाणी सटकलेलं आहे. आता मी इथे ताटी झाकून घेणार आहे आणि साधारणतः पाच ते सहा मिनटं मी कमी गॅसवर होऊ देणार आहे. तर बघा, पाच ते सहा मिनटं झालेले आहे. मी आता गॅस बंद करत आहे आणि भात पण आपला तयार आहे. इथे मी चार आंबे घेतलेले आहे, मी कच्च्या आंब्याची चटणी बनवायला. तर मी यासाठी चाकू आणि किसणी घेतलेली आहे आंबे किसायला. तर हे आंबे आता आपण किसून घेऊया.
हे उन्हाळ्यामध्ये कच्च्या कैरीची चटणी खूप मस्त लागते खायला, जेवणासोबत छान लागते, स्वादिष्ट लागते मस्त. अशा प्रकारे किसून घ्यायचं. आता आपले पूर्ण आंबे किसून झालेले आहे. आता यांना कापून घेऊ. ह्या आंब्यामधले ज्या बिया राहतात त्या बिया काढून घ्यायच्या. त्या बिया जर सोबत टाकल्या तर कळवटपणा राहतो, कडू वाटते चटणी, त्याच्यामुळे त्या बिया काढून घ्यायच्या. यांना काही भागामध्ये घुयासुद्धा म्हणतात. तर ह्या घुया पूर्ण काढून घ्यायच्या बिया आणि आता मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. तर इथे मी बारीक केलेले तुकडे आंब्याचे टाकून घेतलेले आहे. इथे थोडंसं च इथे थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, जिरा टाकलेला आहे आणि एक मी सुकी मिरची टाकलेली आहे आणि चार चम्मच मी साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखरेचं, मिठाचं प्रमाण, तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे चार चम्मच साखर घेतलेली आहे. आता याला आपण बारीक करून घेऊया. बारीक झालेला आहे आता पेस्ट आपण एका वाट्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही हवं तर या ह्या कच्च्या आंब्याचे छोटे छोटे बाईट करून त्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकून मिक्स करून चटणी करू शकता. आता आपली चटणी तयार आहे. इथे मी कणिक मळून आधीच ठेवलेली होती, तर इथे आता मी पोळ्या बनवून घेत आहे. तर मी इथे दोपुड्या पोळ्या बनवून राहिलेली आहे. व्हिडिओ खूप लांब होईल म्हणून मी शॉर्टकटमध्ये दाखवून राहिलेली आहे. तर हे बघा, एका साईडने झालेली आहे. आता ही काटाने शेकून घ्यायचं कापडाने छान. आता दुसऱ्या साईडने शेकून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे टम्म फुगते मधातून. आता आपली पोळी झालेली आहे. असं झटकून घ्यायचं दोन तीनदा आणि याचे सहजपणे दोन पानं निघून जातात, बघू शकता तुम्ही. बघा, अशा प्रकारे काढून घ्यायचं आणि असे दोन पानं तयार होते आपले. आता मी दुसरी पोळी पण करून घेत आहे. दुसरी पोळी पण आपली तयार आहे. ही जर पद्धत तुम्हाला माहिती नसेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. हे बघा, ही दुसरी पण पोळीचे पानं बघू शकता तुम्ही किती छान निघालेले आहे. इथे मी दोन चार पापड भाजून घेत आहे जेवणासोबत खायला.
रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thanks for watching. नमस्कार.